तर लय आले, लय ज्ञान पाजलं, अमोल मिटकरी आले, कोणात गेले तिथूनच नाही राहिले. पूर्ण विचारसरणीच्या विरोधात. याच पद्धतीनं शिवाजी महाराज सांगितला होता. अरे सांग ना शिवाजी महाराजासारखा का गर्दन कापून टाकीन तरी चालन, तुझ्या पक्षात येत नाही, तूही विचारसरणी माही जुळत नाही, नाही तर मी सांगतो माया कोण ना वाटी जात. जाऊन पाहिलं, जाऊन पाहिलं, डिस्क्वालिफिकेशन करून पाहिलं, सारे प्रयत्न करून पाहिले, नाही जात. मी माझ्या बापाकडून प्रेरणा घेतली आणि अस्सल देशमुखाचं रक्त आहे ते सांगेन का तुला ज्या जेलात टाकायचं आहे तिथं टाक, मी माही विचारसरणी एवढ्याचसाठी सोडणार नाही का मी खूप ठसणीनं कडक रक्ताचा आहे म्हणून नाही. मी ज्याच्यासाठी राजकारण करतो, मी ज्याच्यासाठी समाजकारण करतो, त्या लोकांना मी असा आहे म्हणून माझ्यावर विश्वास ठेवला आहे, म्हणून मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. म्हणून मी ज्या विचारसरणीत जन्मलो त्याच विचारसरणीत मरेपर्यंत राहणार आहे. हे नाही म्हणू शकत का अशोक चव्हाण?